Sir नमस्ते, तुमचं ओळख द्या एकदा.
नमस्कार सर. चंद्रशेखर गुरुमुले, बोरगाव कलांद्री, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर.
बरं सर, आज आपण आपल्या ड्रॅगन फ्रूटच्या या प्लॉटमध्ये उभा आहे, बरोबर नाही? यापूर्वी पण आपण एकदा एक व्हिडिओ घेतलेला आहे, बरोबर?
आलो होतो.
त्याच्या अगोदर पण एकदा आपण एक आलो होतो विजिटला, त्यावेळेस पण आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे.
आलो होतो. हे तिसरी चौथी विजिट आहे.
तिसरी ते चौथी विजिट आपल्या, बरोबर नाही का? आणि माझ्या मते 1.5 वर्ष झाले येऊन आपल्याला.
हो, बिलकुल.
तर 1.5 वर्षापूर्वी आपल्या ह्या प्लॉटची कंडिशन आणि त्यानंतर आपण हे SOIL BOOSTER TECHNOLOGY आपण वापरायला सुरुवात केली.
वापरले.
तर 1.5 वर्षापूर्वीची कंडिशन आजच्या कंडिशनमध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
पुष्कळ फरक आहे.
म्हणजे
म्हणजे 200 पट चांगला बगीचा झालेला आहे.
200 पट चांगलं बघितलं.
हां.
आज आपण फळ बघतोय, बरोबर नाही? पहिल्याच वेळेला तुम्ही हार्वेस्ट केलेलं आहे, तर किती यील्ड निघाला आणि किती वेट गेलं,
पहिलंच हार्वेस्टिंग होतं ते. जवळपास 1200 ते 1300 किलोचं वेट गेलं, KG माल आला आणि मोर दॅन 500 प्लस, कमीत कमी 80% फळं होते.
माल मिळाला आहे प्लस? ओके, 80%.
80%.
अच्छा, आणि व्हरायटी कोणती आपली?
व्हेरायटी ही जम्बो रेड आहे.
बरं, चला आपण थोडंसं पुढे या. आता हे झाड बघितलं तर आपण मागचं पण झाड दाखवू शकतो, आपल्याकडे आहे त्याचे फुटेज, बरोबर नाही?
हो.
तर आज झाडाचं हार्वेस्ट आहे, आता चालू आहे ऑक्टोबर, बरोबर नाही?
बरोबर.
लास्ट झाडाची ग्रोथ बघा आता, हो 15 ऑक्टोबर आहे आज, बरोबर?
15 ऑक्टोबर.
हे बघा आता नवीन फळ लागलेलं आहे, हां, आणि तुमचा हार्वेस्ट पण माल झालेला आहे.
नवीन फळ. हो हो, हार्वेस्ट झालेलं.
तर मालाची क्वालिटी बघा आणि झाडाची पण क्वालिटी बघा. बघा प्रत्येक याच्यावरती आज 2-2 3-3 फळ आहे ते.
क्वालिटी आहे.
आज आपण हे माल पण हातात घेतलेला आहे, बरोबर नाही?
आणि हा शेवटचा टप्पा म्हणायला लागेल.
लास्ट फ्लश आहे.
टप्पा लागेल लास्ट फळ.
हां
आणि झाड खालून बघा, आता ज्यावेळेस आपण झाड पकडलो होतं 1.5 वर्षापूर्वी, तर किती झाड होतं साधारण तुम्ही दाखवू शकता रिंगच्या खाली, आणि किती वर्षात होतं त्यावेळेला?
हां, त्या रिंगच्या खालीच होतं. हां, त्यावेळेस मला वाटतं एक वर्ष झालं होतं.
आणि आपले ट्रीटमेंट चालू करून 1 ते 1.5 वर्ष होऊन गेले.
हो, एक
तर या 1-1.5 वर्षामध्ये किती ब्रँचेस आणि फुटवा कसा वाटतोय?
ते प्रत्यक्षात दिसतंच ना आपल्याला.
चौबाजांनी रिंग झाकली पूर्ण
हो ना.
रिंग झाकलेली पूर्ण
हां,
आणि रिंगच्या बाहेर जवळजवळ म्हणजे फुटाच्या
जवळजवळ 2 फूट खाली आलेले, 2 ते 4
2 फूट 3 फूट
आता हे जवळजवळ खाली लागेल.
फूट आलेले काही काही फांद्या. हां.
बरोबर नाही? आणि पाते बघा, पानं, हां, पात्याची हे बघा. आता हे झाड बघितलं तर पूर्ण अगदी सर्कल, पूर्ण पूर्ण झाड आलं कोणी
सर्कल पूर्ण म्हणजे छत्री झाल्यासारखी आहे. आणि फळं पण पाहणं, एक मोजून घ्या ना, एक 1 2 3 4 5 6 7, इकडे 8 9, 9 फळं आहे आता शेवटचे, 9 ते 10.
फळ बघा ना, या बाजूने या इकडं 1 1 2 3 4 5 6 7 8 10 आणि इकडल्या बाजूने 10 फळं आहे जवळजवळ, शेवटच्या टप्प्यात 10 फळं आहे.
हां, 10 फळं आहे.
तर बरोबर नाही? आता साईज बघा 10 फळांच्या मानाने आणि शेवटचा टप्पा आहे, आणि क्वालिटी बघा, कुठंही टिपका किंवा डाग काहीच नाहीये.
हां, काहीच नाही.
आणि चारही बाजूने एकसारखं झाड तुम्हाला बघा, हाईटला पातांची, आणि पान बघा एकदम तलवारीसारखं लांब लांब आहे.
सर,
तर काय काय ट्रीटमेंट केली आपण 2 वर्ष 1.5 वर्षापासून जी ट्रीटमेंट करतोय?
याला 1.5 वर्षापासून आपण कृषीधन, ग्रीन भूमी आणि एन बूस्टर हे बेसल डोस म्हणून दिले आपण आणि स्प्रे केलेला आहे.
हां, बर, बरोबर. किती बेसल डोस गेले आपले?
याच्यात आतापर्यंत 3 बेसल डोस झाले.
3 बेसल डोस झालेले.
हा,
किती किती किलोपर्यंत आपण दिलेले?
याला 3-3 किलोचं दिलेलं आहे.
प्रत्येक वेळेला 3 किलो.
प्रत्येक वेळेला 3-3 किलो.
आणि आज 3 बेसल डोसचा रिझल्ट पण आपल्यासमोर, बरोबर की नाही?
समोर आहे.
म्हणजे ड्रॅगन फ्रूट बरेच शेतकरी म्हणतात की ड्रॅगन फ्रूट एक वर्षाचा, आता आपण बघितलं प्लॉट आपल्या मित्रांचा, तर एक 1.5 वर्षात झालेला आहे.
हो.
तर आपल्या इथपर्यंतच प्लॉट बघितलं, त्याचे फोटो आहे आपल्याकडे
हा, म्हणजे हलक्या त्या रिंगच्या जवळपास आलेल्या आहेत.
जवळपास आलेला आहे. म्हणजे आज 1.5 वर्षापूर्वी जो एक रिंगाच्या आसपास जो हे होते, आज तो म्हणजे एक हार्वेस्ट होऊन झाड डेव्हलप झालेलं, एवढा मोठा फरक झालेला आहे, बरोबर नाही?
हा, झाड
आता ह्या बाजूने या एक जरा इकडून हे पातं बघा किती उंच आहे, बरोबर नाही? एवढं मोठं एक पात आहे बघा खालपासून वरपासून कांडी
म्हणजे जो कांडी जा आहे ना, खालपासून जर निघाली तर डायरेक्ट इथपर्यंत.
इथपर्यंत 4 फुटाची कंटिन्यू कांडी, बरोबर नाही?
कंटिन्यू 4 फुटाची निघालेली आहे. हा.
पूर्ण एकदा प्लॉटचा जर व्ह्यू बघितला तर कुठं तुम्हाला असं वाटतं का व्हेरिएशन आहे किंवा खालीवर आलेलं आहे,
नाही नाही, काहीच नाही व्हेरिएशन, सगळं सारखं दिसतं.
बरोबर नाही? आणि सर्वात महत्त्वाचं प्लॉटमध्ये ड्रॅगन फ्रूटला येणारा सर्वात मोठा आजार आहे बॅक्टेरियल बाईट, बरोबर नाही?
हां.
आता इथे या जरा, हे बघा, हा सर्वात मोठा येणारा आजार आहे याला, बरोबर नाही? बघा इथं थोडंसं नॉर्मल आहे, पण तो आता सुकलेला आहे, इथं वाळलेला, इथं अजून आहे.
कमी होत आहे.
तर याच्यासाठी काय ट्रीटमेंट केलेली आहे आपण?
याच्यात DR booster वापरतो आपण फवारणीद्वारे
बरं बरं, कंटिन्यू.
कंटिन्यू 4-5, 5-5 दिवसाच्या गॅपनी सध्या तरी मारणं चालू आहे माझं, कारण की हे फंगस जो येऊन राहिलेला आहे त्याला त्याचा नायनाट करण्याकरता
आता पावसाळा कशामुळे एवढं? हां हां हां, बरोबर.
आणि सर, हे जे दिले तुम्ही ड्रिप यांनी दिलंय का, म्हणजे खालून तरी सोडलंय का DR?
खालून मी ट्रायकोडर्मा सोडलेला आहे.
बरं,
नाही, एकदा DR सोडा तुम्ही खालून.
अच्छा, DR सोडायचं, ठीक.
आता याला एक ट्रीटमेंट करायची, खालून एकरी 1 लिटर DR द्या आणि वरून स्प्रे द्या 1 ते 2 ml.
अच्छा.
तुम्हाला यामध्ये 100% कंट्रोल होईल. पूर्ण ह्या वर्षी महाराष्ट्रभर पाऊस आहे, बरोबर नाही?
हो,
आणि तुमच्या काय प्रमाणे पावसाचं?
आमच्याकडे पाऊस तसाच होता महाराष्ट्रात, जसं बाकी एरियात जसा होता तसाच होता, कंटिन्यू लागून राहत होता.
बरोबर. आता इथे बघा, इथे पूर्ण सुकलेलं आहे, बरोबर नाही? म्हणजे ज्यावेळेस वाळतं ना त्यावेळेस हे कव्हर होऊन जातं.
कव्हर होतं.
DR मारल्यानंतर, जे DR booster आहे आपलं, ते मारल्यानंतर किती दिवसात तुम्हाला फरक जाणवला जाणवतो?
एका 8 ते 10 दिवसामध्ये फरक जाणवला आणि आता तरी बराच कव्हर केलेला आहे.
बरोबर. हो हो,
आता थोडा हलका फुलका राहिलेला आहे, तोही होऊन जाईल कव्हर.
बरोबर. आणि आत्ता जर आपण बघितलं तर म्हणजे आता तुम्ही ड्रीप ॲप्लिकेशनला काय काय दिलेलं आहे? ज्यावेळेस तुम्ही बेसल डोस कृषीधन भरलाय त्यानंतर कसं शेड्यूल प्रमाणे काय काय तुम्ही यूज करता?
SOIL BOOSTER,
हां, क्रॉप बुस्टर, हां,
crop booster आणि आपलं
फ्रूटचं वगैरे स्प्रे देत आहे,
हा फ्रूटचा आहे ना, फ्लावरचा आहे आणि सेटिंगचा आहे, ते सगळं वापरलेलं आहे.
फ्लावरचे, हां, बरं. म्हणजे वरून स्प्रेला पण आपण 100% आपलं जे शेड्यूल आहे ते वापरतो.
हा, 100%. हो, ते वापरलं.
या इकडे थोडंसं पुढे ह्या बाजून जर बघितलं, आता तुम्ही खाली स्वच्छता आहे, अतिशय बागेत मस्त स्वच्छ आहे. पूर्वी याला तुम्ही वरती हे केलं होतं, बरोबर ना?
हो, ग्रीन नेट लावलेलं होतं.
ग्रीन नेट लावलं होतं गेल्या वर्षी, पहिल्याच वर्षी.
हो हो, पहिल्या वर्षी.
तर ह्या वर्षी तुम्हाला तशी गरज वाटली का?
म्हणजे मागच्या वर्षी लावलं होतं मी, मागच्या उन्हाळ्यामध्ये जस्ट, <clears throat> पण पावसाळ्याच्या सुरुवातीला मी काढून टाकलेलं होतं, कारण की मग मी थोडा पाऊस इकडे उशिरा झाला होता तर स्प्रिंकल चालू केले होते, त्याच्यासाठी मला ते नेट काढावं लागलेलं होतं.
हां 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 काढून टाकले. हम्म, हम्म, हम्म. काढावं लागेल पण.
आता हे मधात मी जे मोगणी लावलेले आहे, तर यावर्षी मला ते गरज पडणार नाही नेटिंगची असं वाटत आहे.
हो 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 नाही, बरोबर. म्हणजे आणि गरजेचं पण नाहीये तसं, ते थोडंसं सावली पाहिजे उन्हाळ्यामध्ये, बरोबर नाही?
हां.
आता इथं जर पातं बघितलं तर एकाच पात्याला 3 ते 4 फळं आहे या बरोबर.
फळ आहे. है ना.
म्हणजे एकच झाड नाही, असे बरेच झाड आहे की जिथं पाते दोन दोन तीन तीन फळं आणि शेवटचा फ्लश आहे ना हा.
बरेचसे झाड आहे, 3 फळं आहे. हा.
हे बघा, एकसारखी साईज आहे विशेष म्हणजे, बरोबर नाही? आणि कुठंही फंगल्स अटॅक नाही, बरोबर नाही?
नाही आहे.
दोन दोन फळं अगदी एकसारखे, बरोबर नाही?
आहे. हे कमीत कमी 300 ते 400 ग्रॅमचे आहे.
300 ग्रामचे अजून वेळ आहे त्याला एखाद दोन दिवस. आणि काही काही फळं तर आता या बाजून बघा, प्रत्येक ठिकाणी एकसारखेपणा आहे, बरोबर नाही? तर SOIL BOOSTER TECHNOLOGY वापरतोय आपण आणि इथं तुम्ही मार्गदर्शन पण करताय, बरोबर नाही?
हो.
बरेचसे प्लॉट तुम्ही आता शेतकऱ्यांना त्याचं मार्गदर्शन करताय, शेतकऱ्यांना पण देताय. तर काय वाटतं तुम्हाला यामध्ये? म्हणजे जे तुम्ही आता तुम्ही इथून मागे एक टेक्नॉलॉजी वापरत होता, बरोबर आहे?
हो.
तर दोन्हीमध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
दोन्हीमध्ये आहे. SBT technology चांगली शेतकऱ्यांच्या हिताची आहे.
बर.
तसेच जे आपण फळबागासाठी वापरत आहे त्यालाही सुद्धा पूरक आहे.
हो हो पूरक आहे,
तरी माझ्या शेतकरी मित्रांना अशी विनंती आहे की त्यांनी या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून शेतीची गुणवत्ता वाढवावी, तसेच शेतीची जी जमीन आहे त्याला
बरोबर. हां, सकस करणं गरजेचं, बरोबर.
सकस करण्याकरिता आवश्यक आहे.
आता इथं बघा, म्हणजे आपला फ्लश पण निघतो आणि तिथं समोर बघितलं तर एखाद्या झाडाला फुल पण निघाय, म्हणजे नवीन कळी निघाय सुरुवात झालेली आहे, बरोबर ना?
कळी आली आहे. हो. नवीन कळी निघत आहे.
हे बघा, हे बघा, नवीन कळी पण सुरुवात आहे. म्हणजे जे तुम्ही, बरोबर, हा, म्हणजे निघतंय.
सुरुवात आहे. म्हणजे अजून संपला नाही असं म्हणायला काही हरकत नाही. हा,
आणि ऍक्च्युली याचा आता सीझन संपत आलेला आहे.
संपत आलेला आहे.
आता जर पुढे जर आलो तर माझ्या मते झाडाची ग्रोथ एकदम हेल्थ बघा. आता या फळाचं साईज पण बघा तुम्ही,
म्हणजे प्रत्येक झाडाला असं फळाचं साईज काही कमी नाही आहे.
हे बघ, हे साधारण 500 प्लस तर आरामशीर असू शकतं.
हा, आरामशीर आहे हे.
आता तुमच्या हातात येते तर 700-800 असणार आहे, बरोबर की नाही?
हो.
विशेष म्हणजे परिसरामध्ये तुमच्याकडे ड्रॅगन फ्रूट अजून काय लावलेलं आहे कोणी?
अजून 2-3 लोक म्हणजे येणारे बरेचसे लोक पाहून जातात, त्यांचा इच्छा दिसली आणि त्यांना मी समजूनही सांगितलं लावायला काही हरकत नाही, परंतु ऑर्गेनिकचा जर वापर करत असाल त्या हिशोबाने तुम्हाला चांगली ग्रोथ मिळू शकेल आणि फळाचा साईजसुद्धा चांगला मिळेल.
हां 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 बरोबर. म्हणजे आज जर माझ्या मते ड्रॅगन फ्रूट म्हणजे जास्तीत जास्त केमिकलपेक्षा ऑर्गॅनिकमध्ये 100% रिझल्ट चांगला आहे आणि चित्र पण आपल्या समोर दिसतं, बरोबर ना?
100% फायदा आहे. समोरच आहे ना.
आता भरपूर ठिकाणं म्हणजे महाराष्ट्रात लागवड चालू झाली, तुमच्या विदर्भाच्या पट्ट्यात पण चालू झाले.
हो.
समजा विदर्भातल्या शेतकऱ्यांना याच्याबरोबर अधिक माहिती लागत असेल किंवा तुमच्या कोणी स्टंप जर पाहिजे असेल तर माझ्या मते तुम्ही ते शेतकऱ्यांना द्यावा.
तरी आपण नर्सरी म्हणून देऊ शकतो आपण नवीन.
तुम्ही कसं आहे बघा, आता शेतकऱ्यांनी हे बघा, सर्वात महत्त्वाचं झाडाची हेल्थ पाहणे गरजेचे. ज्यावेळेस तुम्ही स्टंप घेणार आहे, झाडाची हेल्थ पाहणे गरजेचे.
हो, बिलकुल.
झाडाच्या मदर प्लॅन म्हणजे ज्या फळ येतं त्याची साईज पाहिली पाहिजे, कारण नुसतंच घ्यायचंय म्हणून घेण्यात अर्थ नाही आहे.
फळ येतं त्या फांद्या कशा आहेत. हां,
तर त्या झाडाला येणारे फळ, त्या झाडाची क्वालिटी कशी आहे किंवा त्याच्या पात्यांची साईज कशी आहे, ते पाहूनच रोपं घेतली पाहिजे, बरोबर नाही?
घेतले जाते.
आता समजा तुमच्या इकडं परिसरामध्ये नवीन शेतकरी आता तुमचा व्हिडिओ बघून तुम्हाला विचारतीलच, तर शेतकऱ्यांना तुम्ही यातून तुम्ही रोप पण देऊ शकता.
देऊ शकतो.
स्टंप कटिंग करून द्यायचा प्रयत्न करा, कारण त्यामुळे काय होणार आहे का शेतकऱ्यांना जे दुरून विदाऊट खात्रीशीर रोपं जे येणार आहे ते घेण्यापेक्षा खात्रीशीर रोपं त्यांना इथं तुमच्याकडं मिळू शकतं, बरोबर नाही?
बिलकुल बिलकुल. हो, प्रत्यक्षात पाहून ते घेऊ शकतात इथून.